हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर मंडळी, गेले कित्येक दिवस एक बातमी मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून जी पसरते आहे ती म्हणजे अक्षताताई म्हात्रे, अक्षताताई म्हात्रे ज्या जिच्यावर जो अत्याचार झाला आहे, तिची हत्या झाली आहे ज्या मंदिरामध्ये, ते हेच मंदिर आहे, गणेश घोळ मंदिर शिळफाटाच्या इथे. सो मी इथून चालली होती आताच, तर म्हटलं थोडंसं व्हिडिओ काढून तुमच्यासोबत शेअर करूया ती जागा की नक्की काय आहे हे. आता आपण वर जाऊन बघणार आहोत वरची परिस्थिती कशी आहे आत्ता सध्याची, आणि जर तिकडचे पुजारी असतील तर आत्ताचे जे आधी पुजारी होते ते पुजारी जर आता असतील तर आपण त्यांच्याकडूनही माहिती थोडीफार घेण्याचा प्रयत्न करूया. तर माझं एकच विनंती आहे सगळ्यांना, प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ह्यासाठी की प्रत्येक ताईला हा व्हिडिओ पोचला पाहिजे आणि ती ह्याच्यातून थोडं काहीतरी शिकून सेफ राहिली पाहिजे. कारण आता स्त्री कुठेही सेफ नाही आहे. हे आता शेवटचं एक ठिकाण होतं मंदिर, तिथे सुद्धा आता स्त्री अनसेफ झालेली आहे. आपण एखादं बोलतो ना की अरे कशाला भांडण करून जीव द्यायला गेलीस किंवा असं केलं, जाऊन मंदिरात बसायचं कुठेतरी शांत देवाच्या दरबारात बसायचं म्हणजे तू शांत शांत झाली असतीस किंवा नाही, पण आता तीही जागा सेफ नाही आहे. तर ठीक आहे, आपण जाऊन बघूया वरती आता आणि काय आहे हे तुमच्यापर्यंत मी शेअर करते. चला. तर मंडळी बघू शकता, मंदिर खूप खूप उंच आहे, अगदी डोंगरामध्ये आहे आणि पायऱ्या बघा, आणि त्या आजूबाजूला सगळं घनदाट जंगल आहे. हे बघा, बघू शकता, हा आपला शिळफाटा रोड आहे, हा तो मधला रोड आहे जिथे हे मंदिर आहे आणि पूर्ण जंगल आहे, जंगल. काय माहीत किती जणांना ह्याच्या आधी इथे मारून टाकलं असेल, काय केलं असेल, आपल्याला काहीच माहिती नाही आहे. अक्षता ताईमुळे माहिती पडलं. तर चला आधी वर जाऊया आपण. तर मंडळी, इथे एक झाडाचे इथे एक असं बोर्ड लिहिले की इथे C C T V camera आहे, पण तरी पण मी हे बघा इथे सी सी टी व्हीमध्ये तुम्ही कैद आहात असं इथे दिलं आहे आणि इथे सी सी टी व्ही कॅमेरासुद्धा दिलेला आहे, पण माहीत नाही आता ते किती सेफ आहे, कॅमेरा तो चालू आहे का बंद आहे हेही माहिती नाही आहे. जर चालू असेल तर त्याच्या माध्यमातून सुद्धा भरपूर जी घटना झाली आहे त्याच्यासुद्धा आपल्याला हे दिसेलच. इथे बघू शकता, इथे बहुतेक घरं होती त्या लोकांची, ती तोडलेली दिसत आहे तिथे. आता आपण अजून वर जाऊन बघूया.
दोन.
तुम्ही बघू शकता चारी बाजूने फक्त जंगल आणि जंगलच आहे. इथे म्हणजे फार भयानक वाटतं मला, यायची पण इच्छा नव्हती, एकटीला सुद्धा खूप भीती वाटत होती मला आज सुद्धा, पण म्हटलं एवढ्या जवळ आलीच आहे तर तुमच्यापर्यंत शेअर. तर मंडळी, आता आपण थोडं मंदिराच्या जवळपास पोहोचत आलोय. तिथे सुद्धा काहीतरी पत्र्याचं बांधलेलं होतं, माहीत नाही तिथे काय होतं, ते तोडलेलं दिसतंय आता. आणि तुम्ही बघू शकता चारी बाजूने फक्त जंगलच आहे इथे. खूप खूप.
हे बाप्पा. मंडळी, तर बाप्पाचं हे मंदिर आहे आणि मला ख- मला खरंच समजत नाहीये की बाप्पा इथे असताना हे सगळं कसं काय घडलं. बाप्पा, तुझ्यावर सगळ्यांचा विश्वास आहे रे, आणि असं कसं काय तुझ्या दरबारात घडलं ह्याचा मी अजून विचार करते. जेव्हा लोकांच्या कमेंट येतात की खरंच मंदिरामध्ये देव नाही, दगड आहे, तर मला फार वाईट वाटतं बाप्पा असं कोण बोललं तर. कारण तू जागृत देवस्थान आहे, तू आमचा मानाचा आहेस, तुला सगळे नवस करतात आणि तू असं कसं काय कळलं? जेव्हा ताईसोबत हा अत्याचार झाला होता, झाला असेल, जेव्हा होत असेल तेव्हा ती आरडाओरडा करत असेल, तुझं नाव घेत असेल आणि तू असं कसं केलं, असं कसं घडूनच कसं दिलं देवा, त्यांची बुद्धीच अशी कशी घडली, मला मला हे समजत नाहीये. फार वाईट वाटलं खरंच. बाप्पा, आता तूच न्याय मिळवून दे त्या ताईला. त्या लोकांना फाशीची कठोर कठोर शिक्षा झालीच पाहिजे. ते असे तडफडून मारणार त्यांना की ते प्रत्येक चीक, त्यांच्या प्रत्येक चीकमध्ये, त्यांच्या आवाजामध्ये त्यांनी केलेलं कृत्य हे त्यांना आठवलं पाहिजे. खरं सांगते गाईज, तुम्ही लाईक नका करू पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण अजूनही जर कोणाला माहिती नसेल ह्या ताईबद्दल जी घडलेली घटना आहे ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल आणि तुम्ही सुद्धा सावध व्हाल की आपल्यासारख्या म्हणजे आता आपल्या लेडीजला कुठेच म्हणजे सुरक्षा राहिलेली नाही आहे. म्हणजे अगदी लहान बाळापासून ते साठ वर्षाच्या बाईपर्यंत सुद्धा कुठलीच बाई सेफ नाही आहे. रोज नवीन काय ना काय ऐकायला येते, रोज नवीन काय ना काय ऐकायला येते. आणि आज तर बाप्पाच्या मंदिरात, बाप्पाच्या दरबारात हे सगळं घडलंय, हे कानाला अजूनही विश्वास नाही बसत आहे. तर बाप्पा प्लीज, खरंच तुला वंदन करते, खरंच माहीत नाही का असं घडलं, काय तुझ्या मनात होतं हे खरंच नाही माहिती, पण खरंच ताईला न्याय मिळवून दे. आता हे तुझं काम आहे. कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा, ते जिवंत राहिलेच नाही पाहिजेत नराधम, आणि असा नराधम घडलाच नाही पाहिजे, ह्याची तू दक्षता घे बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.
तर तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला अशी पत्र्याची भरपूर घरं मला दिसली, अगदी झाड्या झुडप्या जंगलामध्ये. आणि इथे वरती सुद्धा किती मोठी मोठी दगडी आहेत, पाणी वाहतंय, पा-, पाठीमागे सुद्धा जंगल वगैरे आहे. तर आणि इथे बघा हा मोठाच्या मोठा एक दगड होता जिथे त्याला भगवा कलर दिला होता, अ, देवाला, देवाच्या दगडांना वगैरे असतो अगदी तसा. तर इथे, अ, काय समजतच नाही म्हणजे नक्की काय आहे आणि तो रूम कसला आहे ह्याचा आपण जरा माहिती घेणार आहोत. तर अगदी वरती झाडावर बांधलेला रूम होता आणि त्या आतल्या बाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता. आता जे मेन गुरुजी होते ते ध्यानाला बसले होते, तर आपण ह्या गुरुजींना विचारणार आहोत नक्की काय आहे, त्यांच्याकडून काय माहिती मिळते, तर, अ, घेणारच आहोत. आणि हा रूम कसला आहे हे सुद्धा आपण विचारणारच आहोत त्यांना. हे सगळे ह्या सगळ्या मंदिरामध्ये ना मला सगळे परप्रांतीय लोकच दिसले, सगळे हिंदी बोलणारेच लोक दिसले, मला मराठी कोणीही दिसलं नाहीये.
तर मंडळी इथे गोशाळा सुद्धा आहे, ते बघू शकता. आणि इथे सुद्धा पायऱ्या आहेत असं वर वगैरे जायला, म्हणजे खूप असं भीतीदायक आहे हे ॲक्च्युली. इथे एकटं वगैरे येण्याची, म्हणजे येऊ शकतो एकटं, पण आता ही ज जेव्हापासून घटना आता घडली आहे तेव्हापासून एकटं मला तर नाही वाटत आता कोण येईल. आणि ही रूम कसली आहे ही माहीत नाही आहे. ही एवढी अशी वर बांधलेली स्पेशल रूम दिसते, ही कसली रूम आहे माहीत नाही. आपण आपण विचारायचा प्रयत्न करूया. पुजारी सध्या नामस्मरण करायला बसलेले आहेत, तर आता आपण विचारूया, जरा थांबा. इथून सुद्धा बघा किती खोल आहे खाली, एकदम खड्डा. त्या बिचाऱ्या ताईला कुठून ढकललं हे काहीच माहिती नाही, कुठून फेकून दिलंय तिला. खरंच फार वाईट घटना घडली ही. आता तो तुम्ही दो मतलब आप हम दो, दोनों ही रहते हैं हमेशा?
जी ना, हम लोग नहीं थे इधर।
नहीं नहीं, लेकिन जो पुजारी नहीं है तो आप आप लोग ही है क्या यहाँ पे पुजारी?
इधर गुरु जी। हाँ, हम गुरु जी हैं इधर जो है गुरु जी हैं नहीं, हम नहीं, जी नहीं।
तब आप नहीं थे जब ये घटना घटी थी। लेकिन वो कौन थे, आप आप पहचानते नहीं उनको?
अब अब उनको क्या बताया, पहचानते होंगे ना आप तो।
नहीं नहीं, आप लोग नहीं पहचानते क्या? तो ये मंदिर किसका है, मतलब उन्होंने ही बुलाया था उनको जब आप छुट्टी पे गए थे?
जी।
आप छुट्टी पे गए रहेंगे ना?
जी, वो गुरुजी बताएंगे वो बात। गुरुजी मैं अभी कल आया हूँ, गुरु पूर्णिमा में आया हूँ मैं।
अच्छा
लोकमान्य नगर पाड़ा नंबर तीन में रहता हूँ, थाना में, थाना लोकमान्य नगर में रहता हूँ।
अच्छा.
ये हम लोग थे नहीं हैं हमारे।
लेकिन आप पहले से इधर रहते मतलब?
हाँ, गुरुजी हमारे इधर ही रहते थे। जो गुरुजी हैं हमारे, वो अयोध्या गए हुए थे।
अच्छा, अयोध्या गए हुए थे और वो जो टीम है वो यहाँ पे आए थे तब.
जी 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 जी। अयोध्या गए थे गुरुजी जो थे, वो अयोध्या गए थे। ये था। आप आप क्या, अब वो, वो फिर आपके ऊपर है ना, वो विश्वास के ऊपर रहती है ना बात।
लेकिन ऐसा होगा ऐसा सोच भी नहीं सकते कभी. नहीं, वो तो है. फिर झगड़ा हो गया तो चलो अ, जान देने से अच्छा मंदिर में जाके बैठो.
जी। जी जी जी
एक बोलते हैं ना हम लोग ऐसे, हम हम हमसे जो छोटे हैं उनको बोलते हैं ना कि अरे ऐसा झगड़ा करने से अच्छा, जान देने से अच्छा भगवान के मंदिर में जाके बैठो.
जी जी
शायद वो दीदी ने मेरे वही सोचा होगा और यहाँ पे वो आई होगी, लेकिन उसमें क्या बताया अभी.
जी। अब उसके क्या, उसके लिए कौन क्या कर सकता है? हम लोग होते तो हम लोग कुछ कहते या कुछ बोलता है, हम लोग कहते कोई बात है आदमी विश्वास में आदमी के।
मुझे लगा मंदिर वगैरह शायद बंद किया होगा थोड़े दिन के लिए, तभी से चालू ही है क्या?
नहीं नहीं नहीं, गाय है, गाय भूखी मर रही है, गाय है, कुत्ते हैं, बिल्ली हैं, इनकी कौन सेवा करेगा?
हाँ, गाय गौशाला है. सेवा सही बात है.
यदि हम लोग नहीं सेवा करेंगे तो इतने जानवर हैं, कौन वो बेचारी वो वो नहीं चली जाएंगी, उनको भी तो देखना पड़ेगा ना, समझना पड़ेगा।
नहीं तो है, वो तो है.
अब जो घटना हुआ है उसके तो भाई हम भी चिंतित हैं, हम हम हमको भी।
वो क्योंकि उसको तीन साल का बेटा था और क्या बताए, वो वो जो रूम है वो क्या मतलब ये जो ऊपर बांधा है रूम ये, हाँ हाँ ये
अब ये तो नहीं मालूम। कौन सा? ये हमारी, ये कोई जानवर आ गया, कुछ आ गया, या कोई हम लोगों के ऊपर विपत्ति आई तो हम लोग क्या करते हैं उसमें रख, अब हम लोग खुद सेफ्ट हो जाते हैं, कोई
हाँ रख दे. अच्छा
अरे माझे
जानवर मानवर।
अच्छा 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 समझ गई, मतलब कुछ
इकडं इकडं जानवर येतात ना,
हाँ मतलब जैसे हम लोगों,
अ, वाघ आया मतलब, हाँ
वाघ बिघ. हा.
जी जी, हम लोगों के ऊपर कोई घात करने आया तो हम लोग इस शरीर की हिफाजत तो करना पड़ेगी ना, जंगल में रहते हैं तो हिफाजत तो हम लोगों को करनी पड़ेगी अपनी.
हाँ हाँ, अच्छा, ओके ओके, तो वो ऊपर से बांधा हुआ है आप लोगों के लिए. सही बात है, सही बात है, सही बात है, सही बात. और वो जो नीचे पीछे जो रूम अभी मैंने देखे बांधे थे, वो आप लोगों के ही थे क्या?
जी वो टूट गए हैं सब, गौशाला थी वो.
गौशाला थे.
जी.
तो अभी गुरुजी तो ध्यान में बैठे
नाही नाही
हाँ गुरु जी तो नहीं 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 ध्यान।
बाद में देख सकते हैं ना.
नाही त्यांना.
तर मंडळी, जसे गुरुजी बोलले की आम्ही त्यांना ओळखत नाही, तर मला नाही वाटत ते ओळखत नसतील, कारण एखादी गोष्ट आपण समोरच्याला हँडओव्हर करतो तेव्हा आपण त्यांना नक्कीच ओळखत असतो. तर जाऊ द्या, आता आपण जाता जाता पाहिलं आहे की इथे एक चप्पल आहे. माझ्या व्यतिरिक्त इथे दुसरी लेडीज कोणी नव्हती, तर कदाचित ही अक्षदाताईची चप्पल असावी. तर चला आता आपण निघालेलो आहोत.
तरी तुम्ही आता ऐकलंतच गुरुजी आपल्याला काय बोलले की हे इथे रेग्युलर असणारे गुरुजी असतात, ते अ, बाहेर गेले होते थोडे, कुठे यात्रेला कुठे गेले होते सांगत होते. आणि जे मेन गुरुजी आहे तिकडचे जे इथे राहतात ते तुम्ही बघितलं ध्यानाला बसले होते. आणि तर आपण त्यांना डिस्टर्ब नाही करू शकत, त्यांना नाही विचारू शकत. तर जेवढं मी त्यांना विचारलं त्यांना विचारलं तर ते सांगत होते की आम्ही ह्यावेळेस ह्या घट जेव्हा ही घटना इथे घडली तेव्हा आम्ही इथे नव्हतो आणि ते तिघंजण दुसरेच कोणतरी होते ज्यांना ते ओळखत नाहीत असं ते सांगतायत. आता हे खरं आहे का खोटं आहे हे आपल्याला नाही माहिती. तर अ, तुम्ही बघितलं आजूबाजूचा परिसर किती भयानक वाटतोय. ॲक्च्युली खरं म्हटलं तर घनदाट जंगल आहे, तर चारी बाजूनी सगळं जंगल आहे आणि भयानक वाटतंय खूप. तर अ, मला खरंच अ, काहीच समजत नाहीये की जी घटना घडली ती फार चुकीची घडली आहे. अक्षताताईला खरंच न्याय मिळाला पाहिजे. आणि मला कळकळीची माननीय मुख्यमंत्री साहेब आपले जे आहेत त्यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे साहेब की तुम्ही जे दीड हजार रुपये महिना जे आमच्या अ, बहिणींना जे देणार आहात त्या दीड हजाराचं तुम्ही संरक्षण करा आमचं. खरंच आमचं आम्हाला ना आता कुठेच संरक्षण नाही राहिलेलं आहे. जे एक शेवटचं ठिकाण मंदिर होतं तिथे सुद्धा आम्हाला आता ठीक स- सुरक्षा नावाची जी गोष्ट आहे ती नाही राहिलेली आहे. एक लहान मुलीपासून बोलतात ना दोन तीन महिन्याच्या मुलीपासून ते साठ वर्षाच्या बाईपर्यंत सुद्धा अ, अत्याचार होतात हे ऐकायला येत आहे. तर अ, खरंच आम्हाला कुठेही सुरक्षा नाही आहे. म्हणजे आम्हाला असं वाटतंय की आम्ही जे स्त्री म्हणून जो जन्म घेतलाय तो फार चुकीचा घेतलाय असं वाटायला लागलंय. कारण का आम्हाला एक जीव मुठीत घेऊन आम्हाला जगावं लागतंय प्रत्येक क्षणाला, कारण कुठे आमच्यासोबत कधी काय होईल हे सांगता नाही येत. तर प्लीज कळकळीची विनंती आहे, तुम्ही कठोरात कठोर ह्याच्यावर कारवाई तर कराच, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, थर्ड डिग्री चांगलं टॉर्चर करून त्यांना मारलं पाहिजे तुम्ही.
खरंच त्यांना मारलं पाहिजे, चांगली कठोर शिक्षा झाली पाहिजे. ताईला मेल्यानंतर तरी न्याय मिळाला पाहिजे, मला तरी असं वाटतं. आणि प्रत्येक स्त्रीला एक मला सांगणं सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात वाद होत असतात, ते तिथेच सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. आणि आपण म्हणतो ना की अगं तू कशाला जीव द्यायला गेलीस, तू देवाच्या मंदिरात जाऊन बसायचं होतं, तर कदाचित अक्षदा ताईने अक्षता म्हात्रे ताईने तेच केलं असेल आणि ती ह्या देवाच्या दरबारात आली होती, पण तिथे सुद्धा ती जी ती सेफ नाही राहिली. तर प्रत्येकाने आपले घरातले जे वाद आहे ते घरातच मिटवण्याचा प्रयत्न करा, कारण हा जो समाज आहे ना हा फार विचित्र समाज आहे, हा खूप नालायक समाज आहे. इथे आपल्या स्त्रीला जगण्याचा, मोकळेपणाने जगण्याची मुभा नाहीये. प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला धोकाच आहे, प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला भीती आहे जगण्यासाठी. तर खरंच तुम्ही स्वतःची काळजी घ्या. घटना घडली आणि जी घटना घडली ते तुम्हाला तर कदाचित माहिती नसेल किंवा असेल, ती पुजाऱ्यांकडून घडलेली आहे. म्हणजे हे एकदम लाजीरवाणी गोष्ट आहे की पुजारी म्हणजे काय, जी देवाची सेवा करतात, ज्यांच्या आपण पाया पडतो मंदिरात गेल्यावर, त्यांच्याकडून ही घटना घडलेली आहे. सगळेच पुजारी तसे आहेत मी नाही म्हणत, सगळेच पुजारी तसे आहेत नाही म्हणत मी असं, काही चांगले सुद्धा पुजारी आहेत, पण ही जी घटना घडली ही अतिशय दुःखदायक आहे. म्हणजे ह्याच्यावर निशब्द आहे मी. मला रोज रात्री दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत झोप नाही लागत, सतत तळमळ असते जीवाची, अरे हे जे झालं ते फार वाईट झालं, जे झालं ते फार वाईट झालं, असं नव्हतं व्हायला पाहिजे. आमच्यासोबत पण झालं तर आम्ही खरंच कुठे सेफ नाही. आम्ही जॉबवरून रात्री बारा बारा कधी कधी एक एक सुद्धा वाजतो आम्हाला यायला, मग त्यावेळेस आम्ही काय करावं? खरंच मला खरंच पन्ना पुन्हा एकदा सांगते, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि कळकळीची मला विनंती आहे की अशा नराधमांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे. म्हणजे ह्याच्या पुढे अशी कुठली घटना घ घडताना किंवा अशी करताना ते लोकांचा हात कापले पाहिजेत, विचार आला पाहिजे की असं नाही करायला पाहिजे. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. धन्यवाद.